एवढं ऐकतोस बायकोचं
ऐकलंच पाहिजे.
तरच पुढे यशस्वी होणार.
हां, पुरुषाच्या पाठीमागे काय असं, यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे स्त्री असते, बरोबर आहे की नाही?
<chuckles> बरोबर आहे.
हां, ऐकलं नाही ना तर ते ढकलेल सुद्धा आपल्याला, याची सुद्धा आपण काळजी घेतली पाहिजे.
येस.
पैसा वसूल असं मी म्हणणार नाही, मी हे म्हणेन की हा सिनेमा पाहायला या, तुमचा वेळ वसूल होईल. जसं दुनियादारीच्या वेळेला लोकांना आमचं डायलॉग्स बोलायचे, त्याच्यामध्ये डायलॉगबाजी होती, तसं ह्याच्यात सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल की स्वप्नील सर म्हणतात की यार माझ्या चार्मिंग फेसवर जाऊ नको वगैरे, माझ्या चार्मिंग फेसवरती जाऊ नका. मी एकदा घुसलो ना की मुळासकट घुसतो.
नमस्कार, मी मेधावी घोडके, मटा मनोरंजनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर नववर्षात जिलबी नावाचा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येतोय लवकरच 17 जानेवारीला आणि याच निमित्ताने माझ्यासोबत आहे प्रणव. सगळ्यात आधी कसा आहेस तू?
अरे एकदम छान, एकदम छान.
आणि छान दिसतोयस, लुक खूप भारी आहे.
अरे thank you, thank you. हे एवढ्यासाठीच हे सगळा अट्टहास केलेला होता.
ओके, काहीतरी वेगळं कोणी डिझाईन केलं हे?
हा वसूल हे बायकोने.
सिरियसली?
सिरियसली सिरियसली, मला काही कपड्यातलं कळत नाही.
वाटत नाही पण अजिबात असं वाटतं काहीतरी फॅन्सी कुठून तरी तू केलं असेल. हां, हां, हां.
डिझायनर नाही, हे पण हे असंच राहिलं पाहिजे असंही तिनेच सांगितलंय मला, म्हणून मी 4 वेळा पाहतोय. माझं जर कोणी सांगितलेलं असतं ना करायचं तर मी हे झाकून घेतलं असतं आत्तापर्यंत, पण हा इंटरव्ह्यू ती बघेल आणि नंतर माझा एक वेगळा इंटरव्ह्यू घरी होईल, म्हणून मी हे सातत्याने पाहतोय.
ओके.
हे बरोबर आहे ना?
अच्छा, एवढं ऐकतोस बायकोचं
ऐकलंच पाहिजे.
तरच पुढे यशस्वी होणार.
हां, पुरुषाच्या पाठीमागे काय असं, यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे स्त्री असते, बरोबर आहे की नाही?
<chuckles> बरोबर आहे.
हां, ऐकलं नाही ना तर ते ढकलेल सुद्धा आपल्याला, याची सुद्धा आपण काळजी घेतली पाहिजे.
येस. सो जिलेबी हा चित्रपट याबद्दल तू काय सांगशील? कसा पाहतो या चित्रपटाकडे?
मी या सिनेमाकडे अतिशय आश्वासक पद्धतीनं पाहतो, कारण अतिशय मोठा सिनेमा या निमित्तानं मराठी इंडस्ट्रीमध्ये येतोय.
हं, हं.
आनंद पंडित यांच्यासारखा एक मोठा निर्माता, त्याच्यानंतर स्वप्नील सर, प्रसाद दादा, शिवानी, एक भली मोठी कास्ट, पर्ण पेठे, गणेश दादा, अनेक अनेक अश्विनी, अनेक लोक.
हं, हं. हं, हं. हं, हं.
सो मला असं वाटतं एक मोठी स्टारकास्ट, एक उत्तम बजेट असलेला सिनेमा, एक उत्तम स्क्रिप्ट असलेला सिनेमा आणि एक नितीन कांबळेंसारखा उत्तम विजन असलेला दिग्दर्शक.
हं.
आणि मी हे बोलायचं म्हणून स्क्रीनवरती मी सांगत नाही, मी अनेकदा सांगतो, अतिशय उत्तम म्हणजे त्यांनी लावलेले अँगल्स असतील, त्यांनी केलेला जो विचार आहे या सिनेमाच्या बाबतीत, हा साधा विचार नाही, हा अतिशय उत्तम विचार आहे. आणि मला असं वाटतं त्यांचं विजन मोठं होतं ना, म्हणून तर ते आनंद सरांना कळलं असेल ना की हे मोठं आहे म्हणून विजन, सो म्हणून त्यांनी त्याला होकार दिला असेल.
हं, हं, हं. बरोबर.
आज अल्ट्रासारखं हे चॅनल त्याला जोडलं गेलेलं आहे प्रेझेंटर म्हणून.
हं, हं, हं.
सो मला असं वाटतं की हे डबे तेव्हाच जोडले जातात ना तेव्हा पुढचं इंजिन मजबूत असतं त्यावेळेला.
बरोबर.
सो म्हणून मला असं वाटतं स्क्रिप्ट अतिशय आश्वासक आहे आणि हा सिनेमा म्हणूनच आश्वासक आहे. काळजी करू नका, बिनधास्त या. हल्ली ना मी ते हे म्हणायचं सोडलंय, मला आनंद इंगळेंनी सांगितल्यापासनं की पैसा वसूल असं मी म्हणणार नाही, मी हे म्हणेन की हा सिनेमा पाहायला या, तुमचा वेळ वसूल होईल.
हं. अरे वाह! वेगळं काहीतरी.
हा, नाही काय होतं ना, पैसे गेले ना तर ते कमावता येतात. वेळ तुमचा गेला तर तो कमावता येईल का?
कमवता येत नाही. बरोबर.
नाही येणार ना. म्हणून मी तुम्हाला सांगतो, हा सिनेमा तुमचा वेळ वसूल करेल.
बरं. तुझ्या भूमिकेबद्दल एकंदर काय सांगशील? ही वेगळी भूमिका आहे तुझ्यासाठी. मोस्टली बरेच जण तुला एक कॉमेडी ॲक्टर म्हणूनच पाहतात, तर
मी पप्पू मुंबई या नावाचं याच्यामध्ये पात्र करतो, जे नावाप्रमाणेच वेगळं मला मिळालेलं पात्र आहे, जो खबरी काढतो. जनरली मला अशा खबरी काढायला आवडत नाहीत, तर हा ह्यात अतिशय वेगळं आहे.
यात एकदम उलटं दिलंय.
आणि तो मला आजपर्यंत जसं कॉमेडी मिळालेले रोल होते तसा हा रोल नाही आहे. अतिशय तळागाळातला आणि बिंदास्त असणारा जी जी ती पोरं असतात की ज्यांचं कधी डोकं सटकेल आणि कधी ते समोरच्याला मारून जातील आणि तितकेच शांतपणे जातील हे सांगता येत नाही, असं ते पात्र आहे. सो ते मला करायला मिळणं, जसं मी दिसतो किंवा मी आहे तर असा मी त्यांना व्हिज्युअलाइज होणं, जसं स्वप्नील सरांना ते व्हिज्युअलाइज केलं तसं मला असं वाटतं मलासुद्धा त्यांनी वेगळ्या पद्धतीने व्हिज्युअलाइज केलं. आणि असं हे पात्र आहे. आपल्या आजूबाजूला खूप लोकं असतात, चाळीत बिळीत राहणारी जी लोकं असेल त्यांना माहिती असेल, प्रत्येक चहाच्या टपरीवरती असा एक माणूस तुमच्याकडे असतो, प्रत्येक पानाच्या टपरीवरती तुमच्याकडे असा एक माणूस असतो आणि एका कुठल्याही ग्रुपमध्ये असा एक माणूस असतो जो इतका क्रूर नसला तरीसुद्धा तो खबरी काढत असतो. सो ते हे पात्र आहे, मी तुमच्यातलं पात्र आहे असं म्हणायला हरकत नाही.
ओके, सो तुला मग हा रोल प्रचंड आवडला असं म्हणू शकतो की तुला कॉमेडीच आवडतं असं काही?
वेगळं करायला निश्चितपणानं आवडतो. सो मला असं काही नाही आहे की कॉमेडीज करायला आवडतं. मला हा रोल अगदी प्रामाणिकपणे मी सांगतो करायला निश्चितपणानं आवडलं. ह्याची दोन मुख्य कारणं होती. एक तर कारण होतं की स्वप्नील सरांनी माझं नाव रेकमेंड केलं होतं आणि दुसरं महत्त्वाचं, आमचा दिग्दर्शक फार उत्तम आहे. त्यांनी ज्या पद्धतीनं माझ्याकडनं हे काम करून घेतलं ही एक चांगली गोष्ट आहे. आणि लिखाण मुळात तुम्ही ह्याच्यातली वाक्य बघा, तुम्हाला असे ना नॉर्मल नॉर्मल वाक्य जी असतात ना घरात जे संवाद होतात तसे संवाद तुम्हाला पाहायला मिळणार नाहीत. ह्याच्यामध्ये डायलॉग्स आहेत, डायलॉगबाजी होती आहे यार. आपल्याकडे ना फार कमी वेळा डायलॉगबाजी ऐकायला मिळते आपल्याला. जसं दुनियादारीच्या वेळेला लोकांना आमचं डायलॉग्स बोलायचं आहे त्याच्यामध्ये डायलॉगबाजी होती, तसं ह्याच्यातसुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल की स्वप्नील सर म्हणतात की यार माझ्या चार्मिंग फेसवर जाऊ नको वगैरे, हे नॉर्मल बोलता आलं असतं, पण लेखकाने आमच्या इतकं उत्तम लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये. सो ही डायलॉगबाजी ऐकण्यासाठी सुद्धा तुम्ही चित्रपटगृहात या, तुम्ही टाळ्या वाजवाल, तुम्हाला मजा येईल. आणि पुन्हा एकदा सांगतो, तुमचा वेळ वसूल होईल.
तुझ्या आवडीचा डायलॉग कोणता, काय सांगशील या चित्रपटात?
या सिनेमातला, या चित्रपटातला माझा आवडता डायलॉग खूप, माझं खूपच डायलॉग पण
येस येस, एखादा होऊन जाऊ दे झलक. 2-3 बोल, असं काही नाही, एकच बोललं पाहिजे.
अरे काय मला प्रॉब्लेम काय माहिती आहे का, मी माझा डायलॉग आवडता आहे, पण मी तो बोललो ना तर तुम्हाला त्याच्यातनं काहीतरी हिंट मिळेल, म्हणून मला
थोडंफार जिथून नाही मिळणार हिंट असं कोणता?
असं वाटतं आता स्वप्नील सरांचा आहे तोच डायलॉग आपण पुन्हा एकदा हे करूया की माझ्या चार्मिंग फेसवरती जाऊ नका, मी एकदा घुसलो ना की मुळासकट घुसतो.
बरं तुझ्या वाह! क्या बात है! आणि अजून एक, आता हा मूव्ही जो आहे तर तो थ्रिलर मूव्ही आहे. तर त्यामध्ये म्हणजे तू स्वतः तुला स्वतःला असं काही थ्रिलर आवडतं का? किंवा तुला काही करायचंय का जे आतापर्यंत केलं नाही?
निश्चितपणानं करायला आवडेल मला. मला थ्रिलर करायला आवडेलच. म्हणजे निर्माते थ्रिल म्हणूनच सिनेमा करतात आपल्याकडे मराठीमध्ये, पण मला असं वाटतं की एक ओरिजिनली थ्रिलर सिनेमा जो काही असेल तो मला करायला नक्की आवडेल. आणि ह्याच्यातलं म्हणाल ना तर ह्याच्यात हा सिनेमासुद्धा तसा थ्रिलर निर्मात्याच्या दृष्टीनं सुद्धा आहे, कारण ही रिस्क आहे की एक प्रवाहाच्या विरोधात जाऊन एक सिनेमा करायचा, जसे सिनेमे मराठीमध्ये येत नाहीत तसा सिनेमा करायचा आणि त्यासाठी लागणारी प्रत्येक गोष्ट पुरवायची.
हं, हं. बरोबर.
आता गोष्ट पुरवताना ती काही चिचोके मोजून नाही होत ना, बरोबर की नाही?
बरोबर.
त्याच्यासाठी तुम्हाला पैसे मोजावे लागतात, त्याच्यामुळे कॉस्टिंग वाढते त्याची, आणि ते होत असताना सुद्धा सिनेमा तेवढ्याच ताकदीनं करायचा आणि तो प्रेक्षकांपर्यंत घेऊन जायचा. मला असं वाटतं हे थ्रिल आमच्या सगळ्यांपेक्षा जास्त आमच्या निर्मात्याचं आहे आणि त्याला हॅट्स ऑफ आहे. राहुल दुबे सर असतील जे सहनिर्माते आहेत, किंवा आमचे हे असतील आनंद सर असतील.
हं, हं. हं, हं.
सो मला असं वाटतं त्यांनी सगळ्यात महत्त्वाचं थ्रिल जे आहे ते सुरू केलेलं आहे. सो त्यांचा थ्रिल हा जास्त मोठा आहे आमच्यापेक्षा.
हं, हं.
सो मला हे खूप आवडतं आणि मला पर्सनली खूप आवडतं. आपण स्क्विड गेम्स बिड गेम्स आपण किती बघत असतो यार, आता 2 पण लगेच आल्या आल्या आपण ढपकन बघून टाकला.
हो, हो, हो.
सो मला असं वाटतं ह्या गोष्टी, आणि साऊथमधले ना असे खूप थ्रिलर सिनेमे असतात जे आपल्याला ऐकू येतात, अरे हा बघ असा आहे, तो बघ तसा आहे. सो आता मी त्यांना सांगतो की अभि आता आमचं जिलबी बघा, तुम्हाला मग कळेल की मराठीमध्ये पण काही कमी नाही आहे थ्रिल.
अच्छा, काय जिलबी आपण असं म्हणू शकतो.
निश्चितपणे ही जिलबी तुम्ही खायला घ्याल गोड म्हणून, आणि मध्ये मध्ये अशा वेगळ्या वेगळ्या चवी लागतील ना तुम्हाला, सगळ्या सगळ्या मजा येईल तुम्हाला, मजा येईल.
तिखट, गोड, आंबट सगळ्याच. हं, हं. ओके. शेवटचा प्रश्न, मराठी चित्रपटसृष्टी एकंदरीत पुढे जावं किंवा उज्ज्वल भविष्य असावं, तर त्यासाठी काय म्हणजे तुला जर संधी मिळाली तर तू काय करू शकतोस किंवा काय झालं पाहिजे एकंदरीत?
मग मला असं वाटतं की प्रेक्षकांनी यावं आणि चित्रपटगृहात येऊन चित्रपट पाहावा. प्लीज असं करू नका की आपण तुम्हाला आवडतील ते पहा. मी असं नाही म्हणत सगळेच येऊन पहा म्हणून, पण आपण जो काही बजेट काढतो की नाही वर्षाचा, महिन्याचा, त्याच्यात एक 2 सिनेमांसाठी थोडीशी जागा ठेवा, एखाद्या नाटकासाठी जागा ठेवा आणि एका पुस्तकासाठी जागा ठेवा.
बरोबर. हं, हं.
एवढं तुम्ही मराठीसाठी एवढंच करा आणि चित्रपटगृहात येऊन पहा. थिएटरवरती, आपल्या स्क्रीनवरती लागेल, टीव्हीवरती येईल, या थॉटमधनं आपण आता बाहेर निघूया आणि आता आपण चित्रपटगृहात येऊन पुन्हा एकदा पूर्वी कशी आपण मजा करायचो. मला आठवतं मी दादा कोंडकेंचे सिनेमे पुन्हा लागायचे ना तर तेव्हा जाऊन काळा चौकीला भारत माताला जाऊन पाहायचो ते.
हं, हं. ओके.
लोकं थिएटरमध्ये येऊन मजा करायची. मला असं वाटतं तीच मजा आपण पुन्हा करूया ना, बरोबर की नाही?
बरोबर. हो.
सो हे करील मी.
अगदीच. म्हणजे जसं की साऊथची लोकं प्रचंड त्यांच्या मूव्हीवर प्रेम करतात आणि तेच पहिले मूव्ही पाहतात, तसे आपले नाही. सो एकंदरीत मराठी जे ऑडियन्स आहेत किंवा मराठी जे आपले प्रेक्षक आहेत, तर त्यांनी पहिले जे प्राधान्य आहे तर ते अर्थात मराठी चित्रपटांना दिलं पाहिजे.
Yes.
आणि ऑल the best, खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Thank you, thank you, thank you so much.